निवडणुकी आणि त्या संघर्षानंतर साधारणतः दहा महिने त्यांचं मुद्द्या निधन त्यांच्या अध्यक्ष आदरणीय सोनिया मॅडम राहुल गांधी आमचे केसी वेणुगोपाल प्रभारी आपले महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले असतील मुकुंद वासवित असतील आमचे आदरणीय शिवाजीराव हो मोटे आहे आमचे आदरणीय वामनराव प्रसा नातेसुभाव होते आदरणीय सुधाकरजी अडवाले सर या आणि सुनील भाऊ केदार नितीन राऊत आणि महाविकास आघाडीतील सगळे घटक पक्ष आदरणीय शरद पवार साहेब आदरणीय उद्धवजी ठाकरे आणि सगळे माझे तळागळ असलेले पदाधिकारी आता देखील माझ्या पतीच्या निधनानंतर ही जबाबदारी माझ्या खात्यावरती हो या सगळ्या लोकांनी टाकली आणि मला विश्वास आहे की त्यांनी सर केलेला हा गड मी नक्की या ठिकाणी कायम ठेवी आणि त्यांच्या त्यांनी हा विश्वास त्यांनी माझ्या खांद्यावर दिलेली ही जबाबदारी चेहरा आपल्याला माहित आहे की माझ्या मोठे उमेदवार म्हणून आहे आदरणीय सुधीर भाऊ मुनगंटीवार ह्या महाराष्ट्राच्या राजकारणातील एक दिग्गज नेता म्हणून रब्बी असं दाखवताना त्यांनी चंद्रपूर जिल्ह्यात गेल्या खासदारांची निवडणूक त्यांनी लढवली सतत आमदार आणि विद्यमान मंत्री म्हणून का ते काम करत आहे माझ्यासाठी ही लढाई इतकी सोपी नाही आहे अतिशय राजकारणाचा दांड अनुभव त्यांना आहे त्याच्यामुळे ही लढाई माझ्यासाठी लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशा पद्धतीची ही लढाई आहे गेल्या निवडणुकीत बाळू होऊ नये उमेदवारी मिळवताना खूप संघर्ष करावा लागला होता तोच संघर्ष यंदा तुमच्या वाट्याला आला गेले अनेक आठवडे चर्चा सुरू होती मात्र निर्णय होत नव्हता आपल्याला माहित आहे संघर्ष केल्याशिवाय माणूस मजबूत होत नाही आणि आप आपण बघितलं असेल की या सगळ्या संघर्षाच्या काळात मी एक स्टेटस ठेवला होता की जेवढा संघर्ष जितला संघर्ष बळा होता जी उठून शानदार होईल त्याच पद्धतीनं आपण बघितलं असेल संघर्ष तरी करावा लागला असेल तरी ही लढाई लढत असताना ही लढाई फक्त माझी वैयक्तिक लढाई म्हणून नाही आहे आपण बघितलं असेल की भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष हा पक्ष हुकुमशाही चालणारा पक्ष नाही आहे राजा बोले आणि गाडी हल्ले तशा पद्धतीचा कारभार या पक्षात होत नाही हा पक्ष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानावर चालणारा पक्ष आहे आणि संविधानात आपल्याला सांगितलं आहे की संविधानात लोकशाही स्वातंत्र्याचा अधिकार आहे त्या अधिकारामुळे कोणी जर दावेदारी केली तर त्याचा नैतिक अधिकार आहे त्याच्यामुळे आताची आमची लढाई ही हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची लढाई आहे ही लढाई आमची लोकशाही आणि संविधान वाचवण्याची लढाई आहे त्याच्यामुळे सगळे एकत्र येतील आणि काम करतील बाळू भाऊच्या निवडणुकीमध्ये विजय वडेटीवर यांची भूमिका नाकारता येण्यासारखी नव्हती आता शुभेच्छा दिल्या गेल्या काही दिवसात पाहायला मिळाला मी आता पक्षाची जे जे धोरण आहे आमचा पक्ष हा लोकशाहीवर चालणार पक्ष आहे भारतीय राज्यघटनेवर चालणारा पक्ष आहे त्याच्यामुळे त्यांना उमेदवारी मिळाली असती तर पक्षश्रेष्ठीनं जो आदेश दिला असता तो त्यांनी फॉलो केला असता मला उमेदवारी मिळाली तर तो आदेश ते देखील फॉलो करतील आणि ही लढाई आमची संविधान आणि लोकशाही वाचवण्याची लढाई आहे त्याच्यामुळे तळागळातील सगळे पदाधिकारी कार्यकर्ते एकत्र येऊन ही आम्ही लढाई लढणार उमेदवारी अर्ज कधी भरणार आहोत त्या दिवशी तुमच्या जिल्ह्यातले वरिष्ठ नेते आहेत विरोधी नेते आहेत बडेटीवार सोबत असणार आहे उमेदवारी अर्ज आम्ही नामांकन अर्ज येत्या सत्तावीस तारखेला दाखल करणार आहोत आणि पक्षश्रेष्ठी म्हणून जिल्ह्यातील आजी माजी मंत्री असतील आमदार असतील खासदार असतील सगळ्यांना आम्ही त्या ठिकाणी निमंत्रित करणार आहोत आणि विरोधी पक्ष म्हणून विरोधी पक्ष नेते म्हणून ते शंभर टक्के मी त्याला त्यांना आमंत्रण करणार आहे आणि ते त्या ठिकाणी येतील आठवणी म्हणजे मागच्या दहा महिन्याच्या मी अतिशय संघर्ष त्या ठिकाणी करत आहो आणि नक्कीच एवढ्या संघर्षानंतर मला ही तिकीट मिळाली तिकीट मिळाल्यानंतर माझे दोन लहान लहान मुला एक मुलगा माझ्यासोबत होता एक आता इथं होता त्याच्यामुळे नक्कीच माझ्या ठिकाणी कोणीही असतं तर नक्की ते अश्रू त्यांच्याही डोळ्यातून निघाले नक्कीच हा आज राजकारण करत असताना त्यांच्या पावलावर पाऊल त्यांच्या विचारावर मी चालत आहे आज त्यांच्यामुळे मी या ठिकाणी सक्षम आमदार म्हणून काम करत आहे आयुष्याच्या प्रत्येक वर्णावर प्रत्येक निर्णया त्यांची उणीव मला कायम जाणवणार आहे तिकीट मी शरवरील सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहत